नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन विषयासह व नवीन अपडेटसह. शेतकऱ्यांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे आपलं चॅनल आहे. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे जी शेतकऱ्यांना जे कन्फ्यूज झाले शेतकरी आहेत की कोणत्या प्रॉब्लेममुळं आपलं अनुदान अडकले, कोणत्या कारणानं आपलं अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, सामायिक क्षेत्राचं अनुदान असो, या सर्व काही काही कारणं अडचणी आहेत, त्या सर्व अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलमधून आजपर्यंत करण्यात आलेला आहे, भविष्यातही करण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा मुद्दा, आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो की सामायिक क्षेत्र जे शेतकऱ्यांचं आहे आणि त्या सामायिक क्षेत्रामध्ये जे दोन, तीन, चार किंवा पाच जितके शेतकरी असतात तितक्या शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांची farmar id असल्यावरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडणार आहे का आणि त्या सर्व शेतकऱ्यांची farmar id आहे का या व्हिडिओच्या माध्यमातूनही पाहावं लागणार आहे. कारण सामायिक क्षेत्र असतं आणि सामायिक क्षेत्रामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय असतो, चार जणांच्या नावे, दोन जणांच्या नावे किंवा पाच जणांच्या नावे ही शेती असते. घरातील एकत्रित कुटुंब असल्यामुळं सामायिक क्षेत्र निर्माण झालेलं असतं आणि त्या निर्माण झालेल्या सात जण असो, पाच जण असो किंवा दोन जण असो, परंतु अनुदान अतिवृष्टीचा असो, रब्बीचा असो, इतर सर्व गोष्टीचं निविष्ट अनुदान जर शासनाकडून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला जेवढे शेतकरी त्यामध्ये सामायिकमध्ये आहेत, जे सहमतीधारक जितके शेतकरी आहेत त्या सहमतीधारकाची farmer I farmer I D आहे का आणि तुम्ही ती दि दिली आहे का आणि ती दिल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडणार आहे का, या सर्व गोष्टीचा निपटारा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रब्बीचं अनुदान खूप शेतकऱ्यांना आलेलं नाही आहे. ते अनुदान कधी येईल, कशामुळं थांबले आणि कोणत्या शेतकऱ्यांना एवढ्या लवकर पैसे पडत आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना उशिरा लाग उशीर होतोय त्या पैशाला, याबाबतची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. महत्त्वाचा पहिला मुद्दा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला घेऊ शेतकरी मित्रांनो, की जे शेतकरी सामायिक आहेत, सामायिक शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांनी काय केलं आहे, आपला स्टॅम्प नोटरी केला आहे, स्टॅम्प अपडेट केला आहे आणि तो शेतक तो स्टॅम्प आपला तलाठी साहेबांना जमा केला आहे, परंतु अजून अतिवृष्टीचं किंवा रब्बीचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये पडलेलं नाही. महत्त्वाचा मुद्दा तर सामायिक क्षेत्राचं अनुदान टाकण्याला सुरुवात झालेली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये सामायिक अनुदानाच्या टाकण्याला सुरुवात जरी झालेली नसली तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही टप्प्यामध्ये काही तालुक्यामध्ये थोडे थोड्या शेतकऱ्यांना टाकण्याची प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही असं समजू नका की आज तुळजापूर तालुका असो, हिंगोली तालुका असो किंवा सु बार्शी तालुका असो, अशा कोणत्या उदाहरणार्थ एखाद्या तालुक्यामध्ये जर वाटप सुरू झालं तर सर्वच तालुक्यामध्ये हे पैसे पडतात असं नाही आहे. त्यामुळं तुमच्या जिल्ह्याचा निधी वेगळा असतो, इतर जिल्ह्याचा निधी वेगळा असतो. दोन्ही निधा निधी एकदाच जरी त्या जिल्ह्याला वर्ग जर झालेला असला तर वाटपाची प्रक्रिया एकत्रित होत नसते, त्याला वेळ लागत असतो. कारण प्रत्येक जिल्हा असो, प्रत्येक तालुका असो, तिथल्या शेतकऱ्यांचे पंचनामे असो, शेतकऱ्यांचा रिपोर्ट असो, तो गोळा करण्याचा कालावधी वेगवेगळा असतो. त्यामुळे इतर जिल्ह्यात अतिवृष्टी अनुदान पडतं, इतर जिल्ह्यात रब्बी अनुदान पडते आणि इतर जिल्ह्यात सामायिक क्षेत्राचं अनुदान पडते, तर आमच्या जिल्ह्यात का नाही असा खूप शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर तो शोधा योगायोग म्हणावा, कारण इतर जिल्ह्यात जर सर्व गोष्टी पडत आहेत, तुमच्या जिल्ह्यात जर पडत नसल्या तर तुमच्या जिल्ह्यावाईज जे पंचनामे आहेत, जे रिपोर्ट आहेत ते जाणं, पुढची प्रोसेस होणं या गोष्टीसाठी वेळ लागलेला असतो आणि त्या गोष्टीचा निपटारा झाल्यानंतरच त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची प्रक्रिया सुरू होत असते. आता महत्त्वाचं याच्यामध्ये सामायिक क्षेत्राचं अनुदान, आता याच्यामध्ये जर पाहिलं गेलं शेतकरी मित्रांनो, सामायिक क्षेत्राचं अनुदान खूप शेतकऱ्यांना पडले, परंतु काही शेतकऱ्यांचं अजून वाटप होणं बाकी आहे. कोणत्या शेतकऱ्याचं वाटप होणं बाकी आहे? शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक महत्त्वाचे एक दोन तीन पॉईंट ह्याच्यामध्ये घेऊ की जेणेकरून तुम्हाला हे समजून जाईल की सामायिक क्षेत्र असो, अतिवृष्टीधारक शेतकरी असो किंवा रब्बी अनुदानाचा जर शेतकरी असो, यांच्या अनुदानात वाटपाला नेमका उशीर का होतोय. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा ativrushti nuksan bharpai जाहीर करण्यात आली ती ऑगस्ट महिन्याची होती. बावीसशे ते तेवीसशे कोटी रुपये राज्य शासनाकडून त्यावेळेस ativrushti nuksan भरपाईसाठी मंजूर करण्यात आले होते. परंतु ते नुकसान झाले होतं ऑगस्टमध्ये. ऑगस्टमध्ये नुकसान झालेले खूप तालुके आणि खूप जिल्हे होते. त्याच्यानंतर जास्त पाऊस झाला तो सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यामध्ये, आणि याच्यानंतर हे पंचनामे वेगळे झाले, त्यांचे रिपोर्ट वेगळे गेले, ह्यांचे रिपोर्ट उशिरा गेले. त्यामुळे बावीसशे कोटी रुपये ज्या ऑगस्ट महिन्यामध्ये नुकसान झालेले जिल्हे होते व तालुके होते यांच्यासाठी फास्ट निधीचं वाटपाची प्रक्रिया सुरू झाली. त्यामुळं जे जिल्हे ऑगस्ट महिन्यामध्ये बाधित झाले होते, परत सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बाधित झाले होते, हे दोन तीन वेळेस बाधित झालेले जे जिल्हे आहेत या शेतकऱ्यांचं अनुदान लवकर पडलेलं आहे, अतिवृष्टी अनुदान पडलेलं आहे, रब्बी अनुदान पडलेलं आहे, काही शेतकऱ्याचं सामायिक अनुदान पडलेलं आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्याचं रिपोर्ट पाऊस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जास्त पाऊस झालेले जिल्हे आणि तालुके आहेत यांचा निधी परत निर्म मंजूर करण्यात आला, त्यांचे पंचनामे नंतर करण्यात आले, त्यांचे रिपोर्ट उशिरा आले आणि त्यांचाही निधी उशिराच वाटप होणार आहे. त्यामुळं आता उदाहरणार्थ जर सांगायचं झाला, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड ह्या जिल हे ऑगस्टच्या नुकसानीमध्ये, ऑगस्टच्या अतिवृष्टीमधले हे जिल्हे आहेत, कारण या जिल्ह्यामध्ये खूप भयानक अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये इतकी महाभयानक परिस्थिती झालेली नाही आहे मराठवाड्यासारखी, कारण मराठवाड्यामध्ये जे आठ जिल्हे आहेत त्या आठ जिल्ह्यामध्ये जितकं नुकसान झालेलं आहे तेवढं नुकसान इतर जिल्ह्यामध्ये झालेलं नाही. त्यामुळे ह्या आठ जिल्ह्यांचा निधी अगोदर राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला व जास्तीत जास्त या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडण्याची प्रक्रिया चालू आहे. परंतु उर्वरित जिल्ह्यात जे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जो पाऊस पडलेला होता त्यांचा निधी नंतर नंतर मंजूर झालेला आहे आणि प्रोसेस त्याप्रमाणे पंचनामे, शेतकऱ्यांचे रिपोर्ट या सर्व गोळा करण्याची प्रोसेस आणि वेळ सध्या जास्त लागत असल्यामुळं अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो अथवा सामायिक धारक शेतकऱ्यांचं अनुदान असो, हे पैसे यायला शेतकऱ्यांना उशीर होत आहे. त्यामुळं ativrushti अनुदान जर तुमच्या खात्यामध्ये जर पडलेलं असेल तर रब्बी अनुदान निश्चित तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे, त्याचं काहीही टेन्शन घेऊ नका. कारण तुमचं एकदा जर अनुदान पडलेलं असेल तर दुसरं अनुदान येणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठं जायची गरज नाही, फक्त वाट बघा. दुसरी गोष्ट सामायिक क्षेत्र. सामायिक क्षेत्राचं अनुदान काही जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे, सर्व शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे काही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. टप्प्याटप्प्यानं सामायिक क्षेत्राचं अनुदानही त्यांच्या खात्यामध्ये पड पडणार आहे. पैसे टाकायला राज्य शासनाकडून उशीर होतो हेही मान्य आहे आणि ही राज्य शासनाची चूक होते हेही मान्य आहे, परंतु आपल्याला प्रतीक्षाशिवाय दुसरं विलाज नाही आहे. त्यामुळं डॉक्युमेंट व्यवस्थित दिले असतील, पंचनामा व्यवस्थित झालेला असेल, अनुदानची वाट पाहत असता सगळं ओके असेल तर तुम्ही फक्त वाट पाहू शकता, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. सामायिक खातेधारकाचे सामायिक खातेधारकाचे खूप शेतकऱ्यामध्ये अजून अजून आलेलं नाही, तर ती वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. ativrushti अनुदान शेतकऱ्यांना खूप जणांना पडले, पण रब्बीचं अनुदान या शेतकऱ्यांना पडलं नाही. त्यांनी थोडी प्रतीक्षा करा, सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत, कारण वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. एक वेळेस अतिवृष्टीचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडलेलं असेल तर रब्बी अनुदान यायला काहीही अडचण नाही, फक्त तुम्हाला वाट पाहावी लागेल. आज सर्वात मोठा मुद्दा जर पाहायला गेला शेतकरी मित्रांनो, सामायिक खातेधारकांच्या जे सहमतीधारक आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची सहमतीधारकांची farmar id असल्यानंतरच सामायिक खातेधारकाचं अनुदान येणार का, हा सर्वात मोठा प्रश्न सर्व शेतकऱ्यांचा होता. कमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हा प्रश्न केला होता. तर त्या शेतकऱ्यांना सांगणं आहे, जरी तुम्ही पाच जरी सामायिक खातेदार शेतकरीमधले पाच माणसं किंवा पाच शेतकरी जर असाल, एक जमीन पाच जणांच्या नावावर आहे उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या नावाने farmar id आहे अशा शेतकऱ्याच्या नावाने स्टॅम्प तयार करून जर तुम्ही तलाट्याला दिलेला असेल तर तुमच्या खात्यावर ते अनुदान वर्ग होणार आहे. उर्वरित जे चार चार सहमतीधारक आहेत तर त्यांची जरी farmar id नसली तरीही काही काळजी करायची गरज नाही आहे, कारण सर्व शेतकऱ्यांनी farmar id काढावी असा विषय नाही. सामायिक क्ष क्षेत्रधारक खातेधारकांना फक्त एका जरी ना शेतकऱ्यांच्या नावावर जर सा farmar id असेल आणि त्या शेतकऱ्याच्या नावावर स्टॅम्प जर द्यायला असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे पडून जाणार आहेत. परंतु अजून एक गोष्ट ह्याच्यामध्ये सांगायची शेतकरी मित्रांनो आपल्याला, जरी पाच शेतकरी असतील, दोन असेल किंवा तीन असतील, तर उर्वरित शेतकऱ्यांनी farmar id काढलेली बरी, कारण सामायिक खातेधारक क्षेत्र असल्यामुळं farmar id काढायला काही टेन्शन नाही. कारण भविष्यात जर एखाद्याच्या नावावर स्टॅम्प दिला, दुसऱ्या स्टॅम्प माणसाच्या नावावर जर farmar id नसेल तर तुम्हाला भविष्यात अडचण येण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळं एवढं मोठं टेन्शन घ्यायची गरज नाही. ज्याच्या नावे तुम्ही स्टॅम्प दिलाय त्याच्या नावे फक्त जर farmar id असेल, एकाच्याही नावे असेल आणि त्याच्या नावे जर स्टॅम्प तुम्ही दिलेला असेल तर तुमच्या अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांची farmar id असेल तर काहीही काळजी करायची गरज नाही, ते पैसे तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलवर सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. तुमच्या काही प्रश्न अडचणी काहीही जर असेल लागलीच कमेंट करा, त्यावर व्हिडिओ बनवू किंवा कमेंटमध्ये उत्तर देऊ.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कमेंटच्या माध्यमातून आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, कारण खूप सर अडचणी शेतकऱ्यांच्या असतात, काही प्रॉब्लेम असतात, सांगता येत नाहीत. बिनधास्तपणे आपल्याला कमेंट करा, त्या कमेंट केल्यानंतर आपण त्याच्या शंभर टक्के उत्तर देऊ. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीधारक शेतकरी, सामायिक खातधारक शेतकरी व रब्बी अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून के वाय सी केलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर व ताबडतोब के वाय सी करून घ्या, कारण के वाय सीशिवाय तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडणार नाही. ज्या शेतकऱ्यांना अजून के वाय सी केली नसेल तर के वाय सी लवकरात लवकर करून घ्या आणि लवकरात लवकर अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग करून घ्या. तीस तारखेपर्यंत मुदत आहे. सर्व शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या नावे के वाय सी आहे, यादीमध्ये नाव असेल के वाय सीच्या, तर त्यांनी अनुदानासाठी आपली के वाय सी लागलीच करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. शेतकऱ्यापर्यंत जास्त व्हिडिओ शेअर केलात तर तुमचं नुकसान होणार नाही, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा होईल. धन्यवाद.